समन कॉल डॉक्टर प्लीज आलो आलो एक मिनिट आलो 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 मॅडम काय काय झालं काय झालं शांतवा शांतवा काय झालं डॉक्टर हा बोला डॉक्टर हा बोला तुम्ही जनावरांचा डॉक्टर आहात का हा बोलखी सोके सोके बोला बोला काय झालं बोला तर त ओ हो ओ मॅडम काय करताय मग मला मला पुढची पंधरा मिनिट तुम्हाला माझ्यासोबत वेळ घालावा लागेल हो हो ओ म्हणा हो म्हणा हो काढत बोलूड हो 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 आता माझ्यासोबत हा हो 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 माझ्या माझ्या जम्बूला अटकायला हो हे खाली करा हे खाली करा ते जम्बूला वाजव त्याला अटक आला हो म्हणून हे बाजूला करा नाहीतर मला अटक येईल विनोद करायची वेळ आहे विनोद करायची वेळ आहे काही हीच वेळ आहे सोमवार ते गुरुवार रात्री नऊ वाजता सोनी मराठीवर तुमच्या टेन्शनवरची मात्र महाराष्ट्राची हास्य जत्रा खूप आवड बाय हे नाही नाही सॉरी सॉरी आग लागू त्या प्रमोशन सॉरी सॉरी त्याला मरूत प्लीज आ, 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 प्लीज, आ, आ, प्लीज आ, हो बघा मी वाचवणार माझी जबाबदारी आहे पण कोण जम्बो कुत्रा मांजर डुक्कर कोण आहे त्याला घेऊन येत तर मी वाचव ना त्याला मी वाचवतो वाचवतो अरे हे गे थांबा आधी चेक तर करूया गेलाय का आधीच अग्नी देत आहे म्हणून म्हटलं मी आहे जम्बो जम्बो ह्याच्यात आहे वाचवा माझ्या जंबोला मला टेंशन आलं मॅडम ओ आतमध्ये मुंगळा आहे आहे जंबोला वाचवा ना प्लीज प्लीज मला करा. या मंगळाला अटकलाय. जंबो बोला. जंबो बोला. याला अटकलाय. त्याला अटकलाय प्लीज त्याच्या रूपचं आणि मी याचा उपचार करायचा आहे. तुम्ही वेडक बोलण्यात. प्लीज तुम्ही लवकर त्याचा ईसीजी वगैरे चेक करा काही ब्लॉकेजेस असतील तर प्लीज लवकर चेक करून घ्या प्लीज. टेंशन आले मला. म्हणजे या मंगळाच्या हृदयातल्या सेम ब्लॉकेज कढू. याच ब्लॉकेज कढू. घाडा ना प्लीज. प्लीज मी तुमच्या पडते तो हो वाचवा त्याला तो घरातला करता पुरुष आहे oh, yeah. दोन लहान लहान मुलं आहेत त्याची एकाला तर अजून पण करत नाही करतो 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 खरं काहीच नाही कुठला साखर कारखाना सापडला सापडला नाही सापडलं नाही मी त्याला गेले वर्षभर मी पाळते त्याला याला माझ्यासोबत राहतो गेले एक वर्षभर आम्ही सकाळी उठून करतो हा मुंगळा योगासन करतो आम्ही करतो आज आला नाही म्हणून मी बघायला गेले तर हा असा पेटीमध्ये या मुंगळाने ऐक असं केलं प्लीज तुम्ही त्याला चेक करता मी एक काम करतो काम करायची वेळ आहे का आता ही आता उपचार करायची वेळ आहे की नाही मी उपचार करायला करा। नाही नाही तसं नाही आपण नॉर्मल बोलतो ना मी एक काम करतो त्याच्यातलं आहे ते ना ते ना, काम नाही आहे मी याच्यावर मी उपचार करतो मग पटकन केलं करू मी कधीच नाही केलंय याच्यावर प्लीज कर नाही तर मी मम्मी मी मी करतोय करतो मी मी एक काम करतो मी याचे हार्टबीट्स चेक करतो करा हे कसं करायचंय हा म्हणजे करतोय करतोय करता तुम्ही मी करतोय मी करतोय

हे जंबो दीर्घ श्वास घे आणि मी खोक म्हटल्यावर तीनदा खोकायचं हा, हा व्हेरी गुड आता खोक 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 खो व्हेरी गुड हे खोकला जंबो खोकला हा जंबो आता बेंबीच्या देठापासून दीर्घ श्वास घे ओके घेतोय ना या ओके okay, फाईन फोन आला नाही हे मी हार्टबीट सांगतो ओ ओ माय गॉड थँक गॉड गॉड जंबो इज आउट ऑफ डेंजर नाऊ यस थँक गॉड थँक्यू सो मी उगाच घाबरत होतात अॅक्च्युली इट्स नॉट म्हणजे हार्ट अटॅक ना ना इट्स नॉट हार्ट अटॅक इट्स ऍक्च्युली हे इट्स अ क्रॅम्प इन अप्पर आर्टरी ऑफ लेफ्ट वॉल ऑफ हार्ट ऑफ स्किट इज इन लॉजिकल सेन्सोमेनिया एकदाच येत जगातला कुठलाच डॉक्टर दुसऱ्यांदा नाही सांगू शकत आणि हे नॉर्मल आहे हे इंडियातल्या मुंगळ्यांमध्ये आढळतं यस नॉर्मल आहे प्रॉब्लेम नाही थँक्यू सो मच तुम्ही जा आता घरी घेऊन जा

ऐकेल <laughs> <laughs> oh, <laughs> <laughs> ना ऍक्च्युली काय ना आम्ही घरात गांडूळ पाळले त्याला आम्ही कोंडा बोलतो गांडूळ पाळला हो गांडूळ पाळले आम्ही मॅडम घरी जाऊन फोन तुला एक मिनिट थांबा ऐका ना थांबा जम्बो अरे दादाचा फोन आहे जम्बो दादा दादा हा दादा बोला हॅलो हा हा बेटा जम्बो कसा आहे जम्बो जम्बो एकदम ओके मला आहे आहे डॉक्टर कडेच आहेस का डॉक्टर उडता पंजाबसाठी जरा औषध घेऊन ये काय झालं उडता पंजाबला सर्दी झाली उडता पंजाबला अरे नाक वाहत आहे त्याचं सारखं चोनलाय नाक तू घेऊन येशील का प्लीज उडता पंजाबसाठी औषध मी आणते तुम्ही काळजी घेऊता पंजाब ठेव मी आहे डॉक्टर पंजाब बाय बाय फोन ठेव आहे उडता पंजाबचं पण ना ऐका ना उडता पंजाब कोण आहे उडता पंजाब आम्ही डास पाडलाय ना त्याला आम्ही उडता पंजाब म्हणतो <गया> आम्ही नाही माझ्या डाड्याने पाळलाय त्यांना खूप आवड आहे डासांची त्यामुळे उडता पंजाब असं नसतो डास गांडूळ हे कोण पाळत नाही काय करताय तुम्ही आम्ही पाळतो जम्बू का जम्मू तुला चक्कर काय येते काय जम्मू तु गोल डॉक्टर बीपी चेक करा बीपी बीपी चेक करा ना आता असं बोललं का त्याला ब्लड प्रेशर पण आहे सगळे डायबिटीस पण आहे त्याला एकदा चेक करा ना प्लीज प्लीज असं नसतो ह्याला कसं असेल सगळं आहे त्याला ब्लड प्रेशर डायबिटीस अर्थायटीस सगळं आहे त्याला तुम्हाला कसं कळलं हे एवढे आजार झाले त्याला तेच सांगते ते गेल्या महिन्यात ना त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता ए नाही कसा पाय फ्रॅक्चर होईल खरंच पाय फ्रॅक्चर झाला होता तुमचा विश्वास नाही होणार आहे एक मिनिट मला वाटलंच होतं तुमचा विश्वास नाही बसणार म्हणून मी काय ना रिपोर्ट्सच घेऊन आले हे घ्या रिपोर्ट घेऊन आले मी हे घ्या चेक करा <laughs> मला वाटलंच होतं तुमचा विश्वास बसणार नाही आता एक सर हे कुटून आणले भातुकली मधली खेणी सगळी ए जंबो हे बघ काय म्हणतात सॉरी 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 अ जंबूला चक्कर येते तुम्ही प्लीज बीपी ओ, चेक करा ना त्यांचा तुम्ही बोलला करतो करतो बीपी चेक करतो बीपी बीपी चेक करा व्यवस्थित हो हा।, हा ओके हे डॉक्टर जनावरांचे डॉक्टर काय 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 करतो चेक करा पटत टेन्शन आले हो जाम ऐकत नाही इतके त्रास करून घेतो ना स्वतःला येस जम्बू इज ॲब्सोलुटली फाईन जम्बूला काहीच झालं नाहीये नाही एकदम नॉर्मल झालं नाही जम्बू आउट ऑफ डेंजर मला जम्बूला मिठी माराय हा कुठे गेला जम्बूला मिठी माराय हा अरे आता झालं त्याला कुठे काय हाय जम्बो काय तुम्ही नाही काय शोधत नव्हतो आता नाही का मला त्याला तीन दिवस ऍडमिट ठेवावं हो लागेल ऍडमिट का करणार तुम्ही दुसरा मुंगळा भेटेपर्यंत हे मला हे करावं लागेल त्याला इन्फेक्शन झालंय पायरोली या मुंगळा उडून गेली या

ब्लड प्रेशर जात आपलं तर उडाला कुठे तरी तुम्ही उडाला आता ना काय करत इथं इथंच कुठे पडला असेल बघ नको ऐक ना ओ इ तिकडे खाली आहे तिकडे आहे तिकडे मम्मी माझा नमक कुठे गेलं लवंग लवंग पण जंबो सरकत आहे ढोंगासारखं दिसतंय ए लपाड काय रे सापडला जंबो ए चाप्टर हा बाबीला टेन्शन आलं ना

तले हे दिले मी अनेस्ट लेवेंगेशिया <laughs> हे के बेशुद्ध के मी तला हाँ जंबु मला से लाऊंगा सर का दिसतोय है आ लाऊंगा सर का दिसतोय जंबु खाईफन लवंगा सस्ते का अगर अब ये लवंगे या सस्ते अत का ऐसा करता तो हाली बे जंबु